नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 678 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4320 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4393 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक 33 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक 571 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4485 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4511 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4341 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 315 क्विंटलची, कमीत कमी दर 4301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4423 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक 308 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 4361 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4364 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4365 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 4476 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4451 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4502 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 837 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4495 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4626 रुपये क्विंटल.
जामखेड सोयाबीन लोकल आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा पांढरा वाण आवक 126 क्विंटलची, कमीत कमी दर 4221 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4431 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4751 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक 2872 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4380 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4520 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक 395 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4332 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4465 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक 370 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक 2911 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4655 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक 2400 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 2040 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 15 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4331 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक 69 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 88 क्विंटलची, कमीत कमी दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4385 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4401 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 385 क्विंटलची, कमीत कमी दर 4085 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4305 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक 185 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4495 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4520 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4271 रुपये क्विंटल.
गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 29 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 27 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 17 क्विंटलची, कमीत कमी दर 4750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4830 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4950 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 180 क्विंटलची, कमीत कमी दर 4195 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4541 रुपये क्विंटल. किल्लेदारूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 37 क्विंटलची, कमीत कमी दर 4360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. मंटा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 929 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4629 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4661 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 495 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 74 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पाथरी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. भद्रावती सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3800 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 185 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4351 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 117 क्विंटलची, कमीत कमी दर 3795 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4195 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4601 रुपये क्विंटल. तरी होते 5 एप्रिल 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.